जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.
तुमच्या सगळ्याला शरण येते हो. माझं बाळ माझ्या वट्टीत घाला.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कृष्णा भैया, कृष्णा. माझ्या समाजाला सरसकट ओबीसी मधून आरक्षण मिळावं यासाठी त्यांनी चिठ्ठी लिहून आत्मदहन केलेलं आहे.
मराठा आरक्षणासाठी होणाऱ्या आत्महत्या काही थांबता थांबत नसल्याचे चित्र आहे. दरम्यान उमरगा तालुक्यात आणखी एका तरुणाने मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आत्महत्या करत टोकाचे पाऊल उचलले असल्याची घटना घडली आहे. अनेक वर्षांपासून मराठा समाज आरक्षणासाठी सातत्याने सरकारविरुद्ध आक्रमक झाला असून वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून सक्रिय असल्याचे दिसून येत आहे. अगदी त्याच पार्श्वभूमीवर गेल्या वर्षभरापासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात राज्यभरात सकल मराठा समाज मोठ्या प्रमाणात आंदोलनात सक्रिय झाला आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून सरसकट आरक्षण मिळालेच पाहिजे या प्रमुख मागणीसह मराठा समाज बांधव आंदोलनात कार्यरत आहेत. या अनुषंगाने उमरगा तालुक्यातील कृष्णा जाधव हा युवक उमरगा येथे झालेल्या मराठा आरक्षणाच्या संघर्ष लढ्यात सातत्याने सक्रिय सहभाग घेतला. समाजाची सद्यस्थितीत असलेली अवस्था पाहून एक मराठा लाख मराठा, मराठा समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे अशी चिठ्ठी खिशात ठेवून अवघे तेवीस वर्ष वय असणाऱ्या तुरोरी येथील कृष्णा सतीश जाधव या तरुणाने चिठ्ठी लिहून गळफास घेत आत्महत्या केली. गुरुवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी सायंकाळी चार साडेचारच्या दरम्यान आत्महत्या केल्याचे आढळून आले. या प्रकरणी तहसीलदार गोविंद एरमे व सहाय्यक पोलीस निरीक्षक बी पी पारेकर यांनी जिल्हा रुग्णालयात जाऊन सदर घटनेचा पंचनामा केला. या घटनेनंतर मराठा समाज बांधव आणि तरुणांचे नातेवाईक मोठ्या प्रमाणात आक्रमक झाले होते. यावेळी मराठा समाज बांधवांनी मोठमोठ्या आवाजात मराठा आरक्षणाच्या घोषणा दिल्या. यावेळी पत्रकारांना ज्येष्ठ समाजसेवक विनायकराव पाटील व मराठा आरक्षणातील समाज बांधव अण्णासाहेब पवार यांनी प्रतिक्रिया दिली.
या ठिकाणी उमरगा तालुक्यामध्ये तुरोरी गावामध्ये बावीस वर्षाच्या एका तरुणाने, कृष्णा जाधव या तरुणाने शासनाच्या विरोधात चिठ्ठी लिहून शासनाचा निषेध करून शासन मराठ्याला आरक्षण देत नाही हे म्हणून त्या नैराश्यापोटी आत्महत्या केलेली. अशा अनेक हजारो आत्महत्या रोज व्हायला लागले. सरकार काहीही करत नाही. तुमच्या माध्यमातून एवढंच सांगतो की या कृष्णाची आत्महत्या वाया जाऊ देणार नाही. सरकारला याचा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही कुठल्याही परिस्थितीमध्ये.
धाराशिव जिल्ह्यामध्ये उमरगा तालुक्यामध्ये तुरोरी गावचे आमचे मराठा बांधव कृष्णा जाधव यांनी माझ्या समाजाला गेली पन्नास वर्ष ते साठ वर्ष झाला हा अन्याय सहन करायला लागतोय. माझ्या समाजाला मराठा आरक्षण कधी मिळणार आहे? माझे मराठा बांधव किती दिवस रस्त्यावर फिरावं लागणार आहे? या सरकारला एवढंच सांगतोय की आमच्या अजून किती मराठा बांधव तुम्ही गम- गमावे लागणार आहेत. सर्वात सर्वात मोठा लोकसंख्या असणारा समाज, या समाजावरती अशी परिस्थिती या ठिकाणी गंभीर झालेली आहे. अजून आमच्या आमच्यातले किती बांधव तुम्ही गमावणार आहोत आणि आमच्या मराठा समाजाचा किती दिवस अंत तुम्ही बघणार आहोत. म्हणून या सरकारला एवढंच सांगणार आहे, जो आज आमचा बांधव गेलाय त्याला न्याय आणि आमच्या समाजाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत ह्या मरा उमरगा तालुक्यातील धाराशिव जिल्ह्यामधील तुरेडी गावातील ज- स- सकल मराठा समाज जोपर्यंत आमच्या समाजाला सरसकट ओबीसी मधून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. हा मराठा समाजाचा शब्द या ठिकाणी आहे.
अशा आत्महत्या सातत्याने घडत असल्याने सरकारने यावर ठोस पावलं उचलून समाजाला न्याय द्यावा अशी मागणी सकल मराठा समाज बांधवांच्या माध्यमातून होत आहे. इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.